येडे फाट्यावर धाडसी चोरी, मशिनरी दुकान फोडून साडेतीन लाखांचा मुद्देमाल लंपास. येडेफाटा कडेगाव येथे अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी करत सिद्धनाथ मशिनरी या इलेक्ट्रिकल साहित्य आणि ठिबक सिंचन साहित्याच्या दुकानावर डल्ला मारला. दुकानाचे शटर उचकटून भिंतीला होल पाडत गोडाऊनमध्ये प्रवेश करून चोरट्यांनी तब्बल तीन लाख त्रेपन्न हजार पाचशे त्र्याण्णव रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेली माहिती अशी की दत्ताजीराव सयाजी देशमुख वय एकोणचाळीस, राहणार निमसोड, तालुका खटाव यांचे येडेफाटा येथे गेल्या बारा वर्षांपासून सिद्धनाथ मशिनरी नावाचं दुकान आहे. नेहमीप्रमाणे दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता दुकान बंद करून ते घरी गेले होते. मात्र दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास शेजारील नागरिक सागर शिंदे यांनी फोन करून दुकानाचं शटर उचकटलेले असल्याची माहिती दिली. त्यानंतर देशमुख हे तातडीने दुकानावर आले असता पुढील शटर पूर्णपणे उचकटलेले, बाजूच्या भिंतीला मोठं होल पाडलेलं तसेच मागील गोडाऊनचा पत्रा कापलेला आढळून आला. दुकानातील इलेक्ट्रिकल वायर, केबल, ठिबक साहित्य, panel, starter, P V C fittings तसेच C C T V, D V R असा मोठ्या प्रमाणात मुद्देमाल चोरीस गेल्याचं निष्पन्न झालं. घटनेची माहिती मिळताच कडेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि फिंगरप्रिंट पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दुकानाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण केल्यानंतर तक्रारदाराने दिनांक बावीस जानेवारी रोजी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस मधील कलम तीनशे चौतीस एक, तीनशे पाच अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सर्जेराव जाधव पुढील तपास करतायत. सलग चोरीच्या घटनांमुळे येडेफाटा परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.